Hello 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 hello
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या रसाळवाणीतून शिवमहापुराण कथा पवित्र अशा नांदेड नगरीमध्ये आज दिनांक तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत ही कथा श्रवण करण्याची एक अपूर्व आणि दुर्मिळ अशी संधी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी डॉक्टर शिवराज नांदेडकर आणि त्याबरोबर या ठिकाणी त्यांचे जे सहकारी आहेत, त्यांची जी टीम आहे, या सर्वांच्या माध्यमातून नांदेडकरांना, केवळ नांदेडकरांनाच नव्हे तर महाराष्ट्रातील आणि देशाच्या कानाकोपऱ्यातील तमाम शिवभक्तांना डॉक्टर शिवराज नांदेडकर आणि प्रशांत सावकार पाटेवार हे दोन्ही आयोजक लोहा येथील आहेत आणि या दोन्ही आयोजकांच्या माध्यमातून तमाम शिवभक्तांना ही भव्य दिव्य अशी शिवमहापुराण कथा ऐकण्याची एक दुर्मिळ संधी या दोन शिवभक्तांच्या माध्यमातून शिवराज एकनाथराव नांदेडकर आणि प्रशांत सूर्यकांतराव पाटेवार यांच्या माध्यमातून ही संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. उपस्थित सर्व शिवभक्तांचं या भव्य अशा या पेंडॉलमध्ये मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी एक छोटासा मुलगा आणि मुलगी हरवल्याची सूचना इथे मिळालेली आहे. देवराज आणि मिताली, देवराज आणि मिताली बोंडारे अर्धापूर हे दोन लहान बालकं सापडत नाहीत. जर कुणाला ते सापडले तर कृपया या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ब्याऐंशी पंचावन्न बावीस. या मोबाईलवरती आपण कृपया संपर्क साधावा. अत्यंत भव्य दिव्य अशी ही शिव महापुराण कथा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. एक नम्र विनंती आहे, तिथे स्टेजच्या पाठीमागे ज्या काही साड्या वगैरे आहेत ज्यांच्या कोणाच्या आहेत त्यांनी कृपया आपण थोडं बाजूला करावं. या ठिकाणी नांदेड पोलीस दलाच्या वतीनं अत्यंत कडेकोट असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सर्व ती तयारी पोलीस प्रशासनाने केलेली आहे. आणि या ठिकाणी डीवायएसपी आदरणीय संकेत गोसावी साहेब आणि जगदीश भंडरवार साहेब इथे उपस्थित भाविक भक्तांना काही सूचना देतील. आदरणीय संकेत गोसावी साहेब, त्याचबरोबर जगदीश भंडरवार साहेब उपस्थित भक्तांना या ठिकाणी सूचना देतील.
हर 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 हर, अरे जोर से बोलो, हर हर महादेव।
हर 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 हर.